डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला महालगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीने विरगाव पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी वाहन व डिझेल चोरीसाठी वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण 5,05,230 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार तालुक्यातील महालगाव येथे नागरिकांनी एका संशयित वाहनाला थांबवून ठेवले होते. सदरील संशयित वाहनातील इसम हे डिझेल चोर असल्याचे संशय ग्रामस्थांना आला होता. याबाबत ग्रामस्थांनी विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोडगे यांना माहिती दिली. माहितीच्या अनुषंगाने रोडगे यांनी पोलीस हवालदार गुणवंत थोरात यांच्यासह पथकाला घटनास्थळी जाण्याचे निर्देश दिले. घटनेची माहिती मिळताच थोरात हे होमगार्ड कलीम पठाण, 3200 महेश साळुंके, सागर साळुंके यांच्यासह घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांना तेथे काळ्या रंगाच्या इटिगा कार क्रमांक MH 13 CS 3054 ग्रामस्थांनी थांबवून धरलेली दिसली. गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये चार 35 लिटरच्या कॅन व एक 5 लिटर क्षमतेची छोटी कॅन पोलिसांना आढळून आली. एका कॅनमध्ये अंदाजे तर डिझेल असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. पोलिसांनी ग्रामस्थांना विचारपूस केली असता ग्रामस्थांनी गाडीतील संशयितांना विचारपूस करताना एक इसम पळून गेला असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी गाडीतील अन्य चौघांची विचारपूस केली, मात्र त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत अटक केली आहे. सचिन भिकाजी मुजमुले, वय 23 वर्षे, राहणार खडके वाके, तालुका राहता. दिनेश बाळासाहेब जाधव, वय 21 वर्षे, राहणार हरेगाव, तालुका श्रीरामपूर. शुभम संतोष पवार, वय 19 वर्षे, साईनाथ मनोहर शिंदे, वय 21 वर्षे, दोघेही राहणार सावळीविहीर बुद्रुक, तालुका राहता अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहे. पोलिसांनी चौकशी केली असता अमोल अविनाश कुंडे, राहणार एकुरका, तालुका राहता हा घटनास्थळावरून फरार झाला असल्याचे तपासात पोलिसांना संशयित आरोपींनी सांगितले आहे. या प्रकरणात पोलीस हवालदार गुणवंत थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पाचही संशयित आरोपींवर विरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विरगाव पोलीस करीत आहे. त्या दरम्यान गुन्हा दाखल झालेल्या आरोपींपैकी एकावर या अगोदरही वैजापूर पोलीस ठाण्यात डिझेल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी दिले आहे. गावकऱ्यांनी पोलिसांना मदत करत महालगाव येथील जबाबदार गावकऱ्यांनी केलेल्या मदतीमुळे चोरट्यांना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. यामुळे पोलिसांनी गावकऱ्यांचे कौतुक देखील केले आहे.